जिभेवरती संयम ठेवा, डोळ्यावरती संयम ठेवा, कानावरती संयम ठेवा, नवे नवे जीवनामध्ये संयम ठेवा, जगण्यामध्ये संयम ठेवा. घरामध्ये कमी जास्त झालं एकमेकाशी लगेच भांडण करू नका. कोणाचं चुकलं म्हणून लगेच बोलू नका. एका मिनिटामध्ये भांडणं करायचं जाऊ नका. इथं बसलेल्या सगळ्या सुनांना माझी विनंती आहे, जे सुना आहेत त्यांना, घरातली मोठी म्हातारी माणसं सांभाळा. तरुण मंडळी आपले म्हातारे मायबाप सांभाळा. मी असं म्हणत नाही म्हाताऱ्या माणसाचं काही चुकत नाही, जरूर चुकत असेल, पण म्हणून त्यांच्यावर लगेच अंगावरती जायचं नाही. त्याचं कारण आहे, इथं जेवढेला सासा सासा आहेत ना, सासू आहे ना, पोराचे लग्न झाले का तुमच्या? सुना आहेत ना? काय काय म्हाताऱ्याला सुनाचं मुख बघायचं लईच घाई महाराज. बाबा शांत बसा थोडा वेळ, ऐका ना. काय काय बाया नाही ना पोराचं लग्न करायची लईच घाई बरं का बाबा, एवढी घाई की बस. तिला म्हणलं ना एवढी घाई का करते, ते म्हणते एकदाच सून मग बघून घेऊ द्या. म्हातारे सुनाचा दणका तुला माहित नाही अजून, कशाला नादी लागते सुनाच्या. नाही डोळ्या देखत एकदा सून घरात आणली म्हणजे बरं, तुला बाहेर निघायचंय का? विनोद सोडा, माझं बोलणं शब्द ध्यानात घ्या तुम्ही. अपेक्षा कमी ठेवा सुखी व्हाल. अपेक्षा कमी ठेवा तर सुखी व्हाल. जेवढ्या अपेक्षा ठेवाल तेवढं तुम्ही दुःख भोगाल. काही काही जुन्या माणसांना सवय असते बोलायची. आई तुमची नवीन मुलाचं लग्न झालं, तुमच्या घरात सून आली, अरे ती पोरगी शाळेमधून बाहेर काढली, शाळेतून बाहेर निघली, तिच्या बापाने लग्न करून दिलं, तिला संसाराचा अनुभव आहे का सांगा ना. शाळेतून लग्न केलं, अंग पिवळं केलं तिचं, हळदीचं अंग केलं, तुमच्या घरी सून म्हणून दिली ती मुलगी, तिला संसाराचा काय अनुभव आहे? काहीच नाही. पण ती आल्या आल्या तुम्ही तुमचं पुराण तिच्या पुढे मांडू नका. आम्ही असं करत नव्हतो ना, आमच्या काळात असं नव्हतं ना, आमच्या काळात असं नव्हतं. काय काय माफ करा मला, मी तुमच्या लेकरासारखा आहे, माफ करा मला. जुने मंडळी राग राग करू नका, माझा शब्द ध्यानात घ्या फक्त. काय काय म्हाताऱ्या म्हणतात 1 किलो तेल आम्हाला 2 महिने जात होतं. म्हातारे मिळतच कुठं होतं तुला तेव्हा? हा, ते पोरगी 2 दिवस झालं घरात येत नाही, तिच्या तुझ्या विचाराचा बडगा तिच्या डोक्यावर टाकते कशाला? हा, अरे तिला हळूहळू सुधरू दे, घरातल्या माणसाचे स्वभाव ओळखायला येऊ दे, तिला थोडंसं अनुभव येऊ दे, तुमचा आदर कळू दे. आणि अजून एक गोष्ट, तुम्हाला जर सुखी जगायचं असेल आणि घरात जर भांडण होऊ नये असं वाटत असेल तर मी एक सूत्र सांगून जातो जाता जाता. कितीही सून चुकू द्या, पण सासूने कधी शेजारणीकडे आपल्या सुनाचं घराणं करायचं नाही, एवढं ध्यानात ठेवा. घराणं करायचं नाही. अरे तिने तुम्हाला वेळेवर चहा न देऊ द्या, जेवायला न देऊ द्या, अरे आज नाही उद्या देईल, थोड्या दिवसाने देईल, तिला समज येईल, ती पोरगी आहे, हूड आहे, अजून नवीन आहे, तिला अनुभव यायला वेळ लागेल अजून. तुमचं आयुष्य गेलंय अनुभव येता येता, तुम्ही सुद्धा नवीन असताना हेच केलंय, हे ध्यानात ठेवा. लगेच घरानं सांगू नका शेजारणीकडे, उलट असं म्हणत जा, माझ्या सुनेसारखी सून अख्ख्या मंगळवेढ्या तालुक्यात नाही. उद्या जर चहा नाही आला तर मला येऊन भेटा तुम्ही वेळेवर, कळलं ना? आणि सुनांनो एवढं ध्यानात ठेवा, मी तुमचा भाऊ आहे, एवढं एक करा, सासू काही बोलू द्या, लगेच शेजारणीकडे गाराणे मांडू नका. माणसांना वेळ नाही तुमच्याकडे लक्ष द्यायला, त्यांना वेळ आहे, त्यांना काबाड कष्ट करावं लागतात, पैसे कमवावे लागतात, कामधंदा करावा लागतो. तुम्ही घरामध्ये वातावरण चांगलं ठेवलं पाहिजे, कारण त्यांची परिस्थिती अशी होते, धोबी का कुत्ता घाट का ना घर का. बायकोची बाजू घ्यावी तर आई लगेच म्हणती, पोरग आतापर्यंत चांगलं होतं, बायको आली की बिघडलं. बायकोची बाजू घ्यावी तर आई नाराज होते, आईची बाजू घ्यावी तर बायको नाराज होते. ही घरदार सोडून देऊन आली, हिला सोडता येत नाही, त्याला सोडता येत नाही, आईला सोडता येत नाही, काय करावं? म्हणून ध्यानात ठेवा, जीवन हे खूप अवघड आहे बरं, हे तारेवरची कसरत आहे बरं. प्रत्येकाने आपापल्या मनासारखं वागून चालत नाही. माणसं सांभाळायचं शिका, माणसं कमवायला शिका. माझा बोलण्याचा विषय काय चालला होता?